नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा, उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. 24 कल्याण लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 140 अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ. मतदानाचा दिवस 20 मे. मतदानाची वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. मी मतदान करणारच, तुम्ही मतदान करायचंच, आपण सर्वांनी मिळून मतदान करायचंच. माझे मत माझा अधिकार, माझे मत माझे कर्तव्य. आपल्या संविधानाने आपल्या सर्वांना दिलेला मतदानाचा हक्क आणि आपलं मतदानाचं राष्ट्रीय कर्तव्य सर्वांनी मिळून प्रामाणिकपणे बजावायचं आणि आपली लोकशाही बलशाली करायची. जय हिंद. धन्यवाद.
भारत माता की जय, भारत माता की जय. मतदान करा हो मतदान करा, मतदान करा हो मतदान करा. मतदार राजा तुम्ही मतदान करा, मतदार राजा तुम्ही मतदान करा. लोकशाहीला बलवान करा, लोकशाहीला बलवान करा. आपलं सरकार आपण साकारा, आपलं सरकार आपण साकारा. मतदान करा हो मतदान करा, मतदान करा हो मतदान करा. लोकशाहीचा आधार मतदान, मतदान. लोकशाहीचा पाया मतदान, मतदान. लोकशाहीचा आधार मतदान, मतदान. लोकशाहीचा पाया मतदान, मतदान. तुमचा आमचा अधिकार मतदान, मतदान. तुमचे आमचे कर्तव्य मतदान, मतदान. मतदान करा हो मतदान करा, मतदान करा हो मतदान करा. लोकशाहीला बलवान करा, लोकशाहीला बलवान करा. मतदार राजा तुम्ही मतदान करा, मतदार राजा तुम्ही मतदान करा. आपलं सरकार आपण साकारा, आपलं सरकार आपण साकारा. मतदान करा हो मतदान करा. मी मतदान करणारच, मी मतदान करणारच,
मी मतदान करणारच.
आता इकडे आता माझे मत माझा हक्क, माझे मत माझा हक्क, माझे मत माझे कर्तव्य. मतदान करा, लोकशाही बलशाली करा.
लोकशाहीचा पाया, मतदान, मतदान, मतदान. मतदान करेल लोकशाही, बलशाली होईल लोकशाही. उत्सव आहे मतदानाचा, लोकशाहीच्या कणाकणाचा. मतदान करा, मतदान करा. आपले सरकार आपण साकारा. लोकशाही तेव्हाच विजयी होईल जेव्हा लोकशाहीचा प्रत्येक घटक मतदानात सहभागी होईल. 100% मतदान, 100% लोकशाही. My vote, my right. My vote, my vote, my duty. मतदान आपला हक्क, मतदान करूया पक्क. कर्तव्याची ठेवून जाण, मतदानाला जरूर जाल. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा. लोकशाहीला बलवान करा. मतदार राजा तुम्ही मतदान करा. आपलं सरकार आपण साकारा. मतदान करा हो, मतदान करा. मतदार राजा तुम्ही मतदान करा. लोकशाहीचा आधार मतदान, मतदान. लोकशाहीचा पाया मतदान, मतदान. तुमचा आमचा अधिकार मतदान, मतदान. तुमचे आमचे कर्तव्य मतदान, मतदान. मतदान करा हो, मतदान करा. मतदार राजा तुम्ही मतदान करा.
लोकशाहीला बलवान करा. आपलं सरकार आपण साकारा. ताई माई तुम्ही मतदानाला चला. दादा बाबांना सोबत घ्या. लोकशाहीचा भाग तुम्ही खरा. मतदान करा हो मतदान करा. मतदार राजा तुम्ही मतदान करा. लोकशाहीला बलवान करा. आपलं सरकार आपण साकारा. मी मतदान करणारच. आम्ही मतदान करणारच. आमचे सर्व कुटुंबीय मतदान करणारच. आपण सर्वांनी मतदान करायचंच आणि आपली लोकशाही बलशाली करायची. माझे मत माझा अधिकार, माझे मत माझे कर्तव्य. My vote my right, my vote my duty. पहा, आपण सर्वजण मिळून लोकशाही आहोत. तुम्ही, मी, आपण सर्वजण मिळून. आणि आपली लोकशाही जर आपल्याला बलशाली करायची असेल तर प्रत्येकाने आपल्या संविधानाने दिलेला, आपल्या राज्यघटनेने दिलेला, आपल्या सर्वांना मिळून दिलेला हा मतदानाचा हक्क, अधिकार आणि मतदानाचं आपलं राष्ट्रीय कर्तव्य प्रामाणिकपणे बजावायचं आहे. मतदान हा लोकशाहीचा आधार आहे. मतदान हा लोकशाहीचा पाया आहे आणि प्रत्येकाने आपलं हे कर्तव्य, आपला हा हक्क प्रामाणिकपणे बजावून आपल्या लोकशाहीला बलशाली करायचंय. आपल्या सर्वांना ही सुवर्ण संधी आहे. दर 5 वर्षातून आपल्या सर्वांना लोकसभेसाठी मतदान करण्याची, आपले प्रतिनिधी स्वतः निवडण्याची आणि आपलं सरकार स्वतः साकारण्याची, निर्माण करण्याची ही सुवर्ण संधी मिळत असते. एकदा ही संधी गेली की पुन्हा 5 वर्ष वाट पाहावी लागते. लोकशाहीचा एक प्रामाणिक घटक आधार आहे. मतदान हा लोकशाहीचा पाया आहे आणि प्रत्येकाने आपलं हे कर्तव्य, आपला हा हक्क प्रामाणिकपणे बजावून आपल्या लोकशाहीला बलशाली करायचंय. आपल्या सर्वांना ही सुवर्ण संधी आहे. दर 5 वर्षातून आपल्या सर्वांना लोकसभेसाठी मतदान करण्याची, आपले प्रतिनिधी स्वतः निवडण्याची आणि आपलं सरकार स्वतः साकारण्याची, निर्माण करण्याची ही सुवर्ण संधी मिळत असते. एकदा ही संधी गेली की पुन्हा 5 वर्ष वाट पाहावी लागते. लोकशाहीचा एक प्रामाणिक घटक, बलशाली घटक म्हणून आपण आपलं कर्तव्य आणि आपला हक्क बजावायचा आहे. तर सर्वजण मतदान करणार, आपल्या कुटुंबियांना सांगणार, आपल्या स्नेह्यांना, मित्रांना सांगणार, आपल्या सगळ्या परिवाराला सांगायचं आणि न चुकता आपण लोकशाही आहोत, आपण त्याचा एक घटक आहोत. आपली ही साखळी जी आहे, ही साखळी आपली लोकशाही बलवान करण्यासाठी, बलशाली करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तर सर्वांना मतदानासाठी शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
We will exercise. We will exercise the right to vote. We will exercise the right to vote. We will choose. We will choose our representative. Our representative. We will exercise. We will exercise the right to vote. We will choose our representative. We will choose. We will vote. We will vote. We will choose. We will vote. Voting as a duty. Voting as a duty. Voting as a duty. Voting as a duty. Voting as a right. Voting as a right. Voting as a right. Voting as a right. The basis of democracy. The basis of democracy is voting. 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 We will choose.
Bright future of India. We will choose bright future of India. We will vote, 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 vote. We will vote, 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 vote. Jai Hind, Jai Hind, Jai Hind. Thank you so much. या रे या, सारे या, मतदानाला मिळून या. या रे या, सारे या, मतदानाला मिळून या. मतदान आपला हक्क, मतदान करूया पक्क. मतदान आपला हक्क, मतदान करूया पक्क. जा रे जा, सारे जा, मतदानाला मिळून जा. कर्तव्याची ठेवून जाण, मतदानाला जरूर चाल. या रे या, सारे या, मतदानाला मिळून या. मतदान म्हणजे लोकशाहीचा आधार. मतदान म्हणजे लोकशाहीचा पाया. चला तर मग मतदान करूया, लोकशाहीचा पाया भक्कम करूया आणि लोकशाहीला भक्कम आधार देऊया. लोकशाहीला बलशाली करूया. जा रे जा, जा रे जा, मतदानाला मिळून जा.
या रे या सारे या, मतदानाला मिळून या. जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. अभी अभी लास्ट में, लास्ट एक घ्या. आजी आजोबा आई बाबा, आजी आजोबा आई बाबा, दादा दादी नाना नानी, अम्मी अब्बा मम्मी पप्पा, फुप्पा फुप्पी आत्या मावशी, चाचा चाची दादी दादा, मतदानाला मिळून या. या रे या सारे या, मतदानाला मिळून या. भैया भाभी चाचा चाची, मतदानाला मिळून या. जा रे जा सारे जा, मतदानाला मिळून जा. Very good, very good, very good. तर मुलांनो, आज आपण आई बाबांना मतदानाचा संदेश देणार आहोत. ठीक आहे. फळ्यावर संदेशातील वाक्य लिहिलेली आहेत आणि तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहिलेली आहे. तर आपण अशाच प्रकारे घरी गेल्यानंतर तो संदेश आपल्या आई बाबांपर्यंत पोहोचवायचा आहे. ठीक आहे. आई बाबांना मतदानाचा संदेश. आई बाबा या वर्षी एप्रिल आणि मे महिन्यात लोकसभेचे मतदान आहे. मतदान हा आपला मोलाचा हक्क आहे. मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. मतदान लोकशाहीचा आधार आहे. मतदान लोकशाहीचा पाया आहे. आई बाबा, आपण सर्वांनी मतदान करून आपल्या लोकशाहीला बलशाली करूया. आपण सर्वांनी यासाठी मतदान जरूर जरूर करूया. जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. Very good, very good, very good. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. పదండి అందరూ, పదండి అందరూ, కలిసి ఓటు వేయండి, కలిసి ఓటు వేయండి, ఓటు వేయండి మే హక్కు, ఓటు వేయండి మే హక్కు. పడండి అందరూ, పడండి అందరూ, కలిసి ఓటు వేయండి. వేలండి వేలండి, అందరూ కలిసి ఎన్నికలకు వేయండి. కర్తవ్య స్పృహతో ఓటు వేయండి తప్పనిసరి. పలండి అందరూ, పలండి అందరూ, కలిసి ఓటు వేయండి. ఓటు వేయండి. ప్రజాస్వామ్యానికి ఆధారం. ఓటు వేయండి. ప్రజాస్వామ్యానికి పునాది. కాబట్టి ప్రజాస్వామ్య పునాదిని బలోపేతం చేద్దాం. పలండి అందరూ, పలండి అందరూ, పదండి అందరూ, పదండి అందరూ, కలిసి ఓటు వేయండి. ఓటు వేయండి మే హక్కు, ఓటు వేయండి మే హక్కు. మామ అత్త, అత్త మామ, అత్యామవాసి, సరి దాదా. వెళ్ళు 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 ఎన్నికలకు వెళ్ళు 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 ఎన్నికలకు వెళ్ళు. పదండి అందరూ, పదండి అందరూ, కలిసి ఓటు వేయండి. జై హింద్, జై హింద్, జై హింద్, జై గురు. तर आपल्याला काय करायला हवं? आजच मतदान करून लोकशाही बलशाली करायला हवी. ठीक आहे ना? अजून कोणाच्या मनात काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता. मला असं वाटतं की बऱ्यापैकी आपली चर्चा किंवा हा जो संवाद आहे चांगला झालेला आहे. आपल्या मनातील सर्व जे प्रश्न आहेत की मतदान म्हणजे काय, लोकशाही म्हणजे काय, आपण आपलं सरकार कसं काय निर्माण करू शकतो, कारण आपल्यामध्ये प्रचंड ताकद आहे, कारण आपण एक लोकशाहीचा छोटा घटक आहोत. जर थेंबच नसता तर समुद्र असता का? आपणच नसतो तर लोकशाही असते का? नसते. म्हणजे आपणच लोकशाही आहोत. जर हे सर्वांनी मनाशी पक्क ठरवलं की काहीही असो, ऊन असो, पाऊस असो, वादळ असो, वारा असो, काहीही हो, परंतु मी मतदान करणारच. तर आपण सर्वांनी मिळून आता या ठिकाणी एक प्रण करूयात आणि सर्वांना आवाहन करूयात की सर्वांनी आपल्याला राज्यघटनेने दिलेला, आपल्या संविधानाने दिलेला मतदानाचा हा हक्क, अधिकार आणि मतदानाचं आपलं राष्ट्रीय कर्तव्य 100% प्रामाणिकपणे बजावायचं आहे आणि आपली लोकशाही बलशाली करायची आहे, आपल्याला बलशाली करायचं आहे. ठीक आहे, चला. मी मतदान करणारच. मी मतदान करणारच. आम्ही मतदान करणारच. आम्ही मतदान करणारच.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.